कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ सेंटर तिकट आहे पण झटका नाही चटकदार आहे पण जळजळणारी नाही मधुर आहे पण गोड नाही खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही एक वेळ आपण चव घेऊन पहा मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा तोंडल तालुका खंडाळा जिल्हा सातारा वीर धरणावर मोबाईल नंबर नव्याण्णव एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट सावधान हिंदुस्तान न्यूज ज्वलंत विचार ज्वलंत आचार सिरोंजा तालुक्यातील कोतापल्ली नडीकुडा ते चिंतारवेला रांगधम पेठा गावाकडे जाणारी रस्त्याची कामे मुख्यमंत्री ग्राम योजना अंतर्गत करोडो रुपयांचे मंजूर होऊन एक ते दीड दीड वर्ष होत आहे गेल्या वर्षांपासून मुख्यमंत्री योजनेच्या संबंधित इंजिनियर आणि ठेकेदार रस्त्याची कामे कासव गतीने बांधकाम केले जात होते त्या रस्त्यावरून येण्या जाण्या करणाऱ्या नागरिक आणि विद्यार्थ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता रस्त्यांवर खड्डे पडून वाहनाची अपघाती देखील देखील होत होते तात्काळ कोतापल्ली नडीकुडा ते चिंतारवेला रांगधाम पेडा गावाकडे जाणारे रस्त्याचे बांधकाम लवकरात लवकर, लवकर सुरू करावे अन्यथा येत्या पंधरा दिवसात चारही गावातील गावकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल भाऊ गण्यार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सिरोंचा तालुक्यातील सागर मूल कला यांनी स्थानिक तहसीलदार तथा आमदार धर्मराव बाबा मुख्यमंत्री योजना कार्यालयात निवेदनातून देण्यात आहे अखेर आंदोलनाची इशारेची दखल घेत कोतापल्ली नडिकुडा ते चिंतारवेला रांगधामपेठा गावाकडील जाणारी रस्त्याची कामे सुरुवात झाली आहे रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्याने त्या चाराही गावातील गावकऱ्यांनी अध्यक्ष सागर आणि त्याचे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं कौतुक केलं जात आहे प्रतिनिधी रवी बारसागांडी सिरोंचा आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा